आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
उमरगा बायपास रोडवरील धामी धाब्याजवळ ट्रकला आग, दोघे गंभीर जखमी. उमरगा शहरापासून जवळच असलेल्या मुंबई हैदराबाद महामार्ग क्रमांक पासष्ट वरील बायपास रोडवरील धामी धाब्याजवळ ट्रकला आग लागून दोघे गंभीर जखमी झाले असल्याची घटना दिनांक पंचवीस रोजी दुपारी ठीक चार वाजता घडली आहे. मुंबई हैदराबाद महामार्गावरील धामी धाब्याजवळ डिझेलच्या टँकरला वेल्डिंग मारत असताना ट्रक क्रमांक एम एच पंचवीस यू पस्तीस नव्याण्णवला अचानक आग लागल्याने वेल्डर व ट्रक चालक भाजून गंभीर जखमी झाले आहेत. गंभीर जखमी झालेल्यांची नावे ट्रक चालक इब्राहिम नवाज शेख वय वर्ष पंचेचाळीस राहणार उमरगा, तर वेल्डिंग करणारा अरविंद तानाजी पिसेके राहणार गुगळगाव तालुका उमरगा अशी आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच उमरगा चौरस्ता येथे अपघातग्रस्तांच्या मदतीला मोफत असलेली सद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्था नाणीज धाम यांची रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल होऊन जखमीला उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे दाखल केले असल्याची माहिती रुग्णवाहिका चालक शेषराव लवटे यांनी दिली आहे. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज रिपोर्टर.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.